भारतीय मजदूर संघाचे महिला प्रदेश संमेलन अंबानगरी येथे झाले थाटात संपन्न. देशातील संपूर्ण कामगाराचे सर्वात मोठे संघटन म्हणजे भारतीय मजदूर संघ. जवळपास संपूर्ण देशात अनेक उद्योगात बँक, पोस्ट, रेल्वे, विद्युत, परिवहन, जलसेवा सह सर्व संघटित व असंघटित उद्योगात अग्रस्थानी असलेले, ज्याची सदस्य संख्या आपल्या देशात 6 करोडपेक्षा जास्त, जगातील सर्व कामगार क्षेत्रात अग्रस्थानी नेतृत्व असलेले कामगार संघटन म्हणजे भारतीय मजदूर संघ, ज्याला 70 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं या संघटनेचे विदर्भ प्रदेशाचे महिला संमेलन आपल्या अंबानगरीमध्ये स्वर्गीय भाऊ लिमये सभागृह, सिपना इंजिनिअरिंग कॉलेज येथे दिनांक 16 मार्च रविवारला संपन्न झाले. या संमेलनाला अध्यक्ष म्हणून प्रदेशाच्या महिला पदाधिकारी सौ सुकेशिनी ताई रंगारी, उद्घाटक म्हणून अखिल भारतीय महामंत्री श्री रवींद्रजी हिमते व प्रमुख उपस्थिती म्हणून अखिल भारतीय उपाध्यक्ष सौ नीताताई चौबे उपस्थित होत्या. सोबत मंचावर प्रदेश महामंत्री श्री गजाननजी गटलेवार, प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्रजी गणेश, संमेलनाचे मुख्य संयोजक श्री राजेंद्रजी दौड, प्रदेश उपाध्यक्ष उपस्थित होते. सकाळी 10:30 वाजता संमेलनाचे उद्घाटन अखिल भारतीय महामंत्री श्री रवींद्रजी हिमते यांच्या हस्ते झाले.
आओ फिर से दिया जलाए, आओ फिर से दिया जलाए, भरी दोपहरी में अंधियारा, सूरज परछाई से हारा, अंतर तमका में.
संमेलनाचे प्रास्ताविक प्रदेश महामंत्री श्री गजाननरावजी गटालेवार यांनी केले.
70 वर्ष पूर्ण झाले. या प्रित्यर्थ संपूर्ण देशभर वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्यक्रम आहे, जसं आता अर्चनाताईंनी सांगितलं की मग श्रमिक संपर्क अभियान असो, धनसंग्रह अभियान असो, की पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून कुटुंब प्रबोधन असो, पर्यावरण असो, नागरिक कर्तव्य असो, समरसता असो, स्वदेशी असो, अशा वेगवेगळ्या उपक्रमांना घेऊन ज्याचा थेट संबंध आमच्या जीवनाशी आहे, असे वेगवेगळे उपक्रम घेऊन भारतीय मजदूर संघ 70व्या वर्षामध्ये हे सर्व कार्यक्रम संपन्न करीत आहे. 23 जुलै 2025 रोजी या संपूर्ण 70 वर्षाचा समारोह दिल्लीला होणार आहे. त्याचा मुख्य समारोह जो उद्घाटन समारोह आहे तो 23 जुलै 2024 रोजी.
आपल्या प्रास्ताविकात त्यांनी महिला संमेलनाचे उद्दिष्ट व महत्त्व विशद केले. संमेलनाचे 3 सत्र होते. पहिल्या सत्रात भारतीय मजदूर संघ 70 वर्षाचा प्रवास याविषयी संमेलनाचे उद्घाटक श्री रवींद्रजी हिमते, राष्ट्रीय महामंत्री भारतीय मजदूर संघ यांनी स्वतः मार्गदर्शन केले. दुसऱ्या सत्रात विषय भारत के विकास में महिला की भूमिका याविषयी सौ नीताताई चौबे, अखिल भारतीय उपाध्यक्ष भारतीय मजदूर संघ यांनी मार्गदर्शन केले. तिसऱ्या सत्राचा विषय कुटुंब प्रबोधन याविषयी राष्ट्रसेविका समितीच्या सौ विजयाताई टेंभे यांनी मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन संमेलनाचे मुख्य संयोजक श्री राजेंद्रजी दौड यांनी केले. संपूर्ण संमेलनाचे संचालन सौ अर्चनाताई सोहनी यांनी केले.
प्रवास करणारे महामंत्री म्हणजे अखिल भारतीय स्तरावर मी तरी पाहिले नाही. म्हणजे नागपूरचे असून ते पूर्ण देशभरात कधी गुवाहाटीला असतात.
भारतीय मजदूर संघ, भारतीय मजदूर संघ, बीएमएस की क्या पहचान, बीएमएस की क्या पहचान. मैं गीत शुरू कर रही हूँ, आप लोग दोहराएंगे. मानवता के लिए उषा की, मानवता के लिए उषा की, किरण जगाने वाले हम, किरण जगाने वाले हम, शोषित पीड़ित वंचित जनों का, शोषित पीड़ित वंचित जन का, भाग्य बनाने वाले हम.
तिसऱ्या सत्रानंतर 2 वाजता स्नेहभोजनाने संमेलनाची सांगता झाली. या संमेलनात संपूर्ण विदर्भ प्रदेशातील महिला उपस्थित होत्या. संमेलनाचे आयोजन अमरावती जिल्हा भारतीय मजदूर संघ यांच्याकडे होते. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा सचिव श्री राजेंद्र कुसरे, भारतीय मजदूर संघ, कार्याध्यक्ष श्री संजयजी राऊत, कोषाध्यक्ष रुपेश राऊत, श्री अमोल पोहेकर, श्री सुरेंद्र नानोटे, संघटन मंत्री श्री अजयजी देशपांडे, श्री कृपाल पवार, श्री सुधाकर देशमुख, महानगरपालिका संघटनेचे श्री प्रल्हाद कोतवाल, श्री हेमंत मस्करे, श्री गजानन गव्हाळे, श्री जुवार, संघटनेची जिल्ह्याची ज्येष्ठ मार्गदर्शक, संघटनेची जिल्ह्याची ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी श्री चंद्रकांतजी खानझोडे, श्री रमेशजी टेंभरे, श्री शैलेशजी विश्वकर्मा, श्री रमेशजी पांडे, ॲडव्होकेट श्री राजेंद्र पांडे, चांदुरे दादा, श्री दीपकजी नानोटकर, महिला पदाधिकारी सौ चारुताई देशमुख व सौ रेखाताई खैरकर यांनी सहकार्य केले. सुरेंद्र नानोटे, प्रसिद्धी प्रमुख भारतीय सुरेंद्र नानोटे, प्रसिद्धी प्रमुख, भारतीय मजदूर संघ, अमरावती जिल्हा हे होते.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.